याचा अर्थ हे आहे की hit and run केसमध्ये जे काही अडकलेले आमदार, खासदार आहेत, मंत्री आहेत, त्या प्रकरणाला कुठेतरी बगल द्यायची. तसेच मुख्य शासनाचा जो काही छुपा अजेंडा चालू आहे त्याला कुठेतरी बगल द्यायची. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शालेय पाठ्यक्रमातून मनुस्मृती हद्दपार झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शालेय पाठ्यक्रमातून मनुस्मृती हद्दपार झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी आपण पुणे शहरातील वेगवेगळ्या आंबेडकराईट्स संघटना असतील, पक्ष असतील, विशेषतः ॲडव्होकेट सोशल फोरम, संविधान सन्मान समिती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंच, तथागत प्रतिष्ठान, रिपब्लिकन प्रेसिडेंट पार्टी, तसेच कारवा संघटना, अशा विविध पक्ष संघटनांच्या वतीने या ठिकाणी विशेषतः वकील मंडळी उपस्थित आहेत. आम्ही आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने दिनांक 24 मे 2024 रोजी लोकसत्तामध्ये एक बातमी छापली होती. त्या बातमीच्या आधारे महाराष्ट्र सरकारने शालेय विभागाच्या खात्याकडून या ठिकाणी इयत्ता तिसरी ते 12वी या पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकाचा समावेश केला जाणार आहे आणि त्या संदर्भात नागरिकांच्या हरकती दिनांक 3 जूनपर्यंत मागवल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी माननीय निवासी जिल्हाधिकारी यांना आम्ही आज या ठिकाणी निवेदन देऊन आम्ही या ठिकाणी हरकत नोंदवलेली आहे. मुळात या पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचा सहभाग जो केला जाणार आहे तो अत्यंत या महाराष्ट्राला परत एकदा पेशवाईच्या काळात घेऊन जाणार आहे. ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृतीच्या आधारे छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला गेला, ज्या मनुस्मृतीच्या आधारे या ठिकाणी शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण या ठिकाणी गाजलं गेलं, त्यांनाही शूद्र म्हणून लेखलं गेलं, ज्या मनुस्मृतीमुळे इथल्या स्त्रियांना अतिशय हीन वागणूक, प्राण्यांपेक्षाही अतिशय हीन वागणूक त्या मनुस्मृतीमध्ये दिलेली आहे. इथल्या अस्पृश्यांना, इथल्या वेशीबाहेरच्या आदिवासींना असेल, सर्व जर तीन वर्ण सोडले तर सर्व वर्णांना या ठिकाणी या मनुस्मृतीने जगण्याचा अधिकार या ठिकाणी नाकारलेला आहे. त्यामुळे या मनुस्मृतीचा समावेश इयत्ता तिसरी ते 12वी या पाठ्यक्रमात करू नये असे आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे. जर का आपण या महाराष्ट्र सरकारने, शिंदेप्रणीत भाजप सरकारने जर या ठिकाणी या मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश जर पाठ्यक्रमात केला तर या ठिकाणी हा महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा महाराष्ट्र राहिला नसून तो महाराष्ट्र पेशवाईच्या विचारांचा, तो महाराष्ट्र RSS, विश्व हिंदू परिषद, धर्मांध विचाराचा महाराष्ट्र आज या ठिकाणी निर्माण व्हायला कुठेतरी सुरुवात झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने याची नांदी जर ह्याचा चंचू प्रवेश जर शालेय अभ्यासक्रमात शिंदे प्रणीत भाजप सरकार जर करत असेल तर त्याचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करत आहोत, निषेध करत आहोत. त्यामुळे माझं सर्वांना या ठिकाणी सर्व तमाम भारतातल्या महिलांना, ज्या महिलांना शिक्षणाचा अधिकार नाकारला गेला होता, ज्या महिलांना त्यांचा जगण्याचा अधिकार नाकारला गेला होता या मनुस्मृतीने, त्या सबंध महिला वर्गांनी तसेच तमाम शिव फुले शाहू आंबेडकर प्रेमींनी या ठिकाणी 3 तारखेच्या आतमध्ये या शिंदे प्रणीत भाजप सरकारचा या ठिकाणी महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण विभागाचा या ठिकाणी निषेध करून या ठिकाणी त्यांचा जो काही छुपा मनसुबा आहे तो मनसुबा उधळून लावण्यासाठी जास्तीत जास्त आपण हरकती नोंदवाव्यात. या ठिकाणी जर नोंदवल्यात तरच हा शासना सरकारचा RSS प्रणित छुपा अजेंडा हा या ठिकाणी कुठंतरी या ठिकाणी नष्ट केला जाईल. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या शिंदे प्रणित भाजप सरकारला आपण या ठिकाणी त्यांची जागा दाखवून देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. जर 3 तारखेनंतर येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये शिंदे सरकारनी जर मनुस्मृतीचा समावेश जर पाठ्यक्रमामध्ये केला तर येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने संविधानाला हे मानणारं सरकार नाही, संविधानाला या ठिकाणी पायदळी तुडवणारं सरकार आहे. या ठिकाणी यांचा मनसुबा या जनतेसमोर दिसेल आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये असेल, येणाऱ्या कुठल्याही इलेक्शनमध्ये असेल, बहुजनांच्या, मागासवर्गीयांच्या, महिलांच्या विरोधातलं हे सरकार आहे या ठिकाणी हे निश्चित होईल. त्यामुळे मी परत एकदा सरकारला आव्हान करतो की आपण जो काही निर्णय घेतलेला आहे हा RSSचा छुपा अजेंडा राबवण्याचं काम करत आहात, तो त्वरित थांबवावा आणि मनुस्मृतीचा जो चंचू प्रवेश आहे तो प्रवेश आपण या 3री ते 8वी या पाठ्यक्रमात करण्यापासून शासनाला निर्देश द्यावेत. या ठिकाणी मी सर्व फुले शाहू आंबेडकरी विचारातील कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण या येणाऱ्या काळामध्ये मनुस्मृतीचा येऊ घातलेला हा सगळा छुपा अजेंडा आहे, हा उद्ध्वस्त करण्यासाठी, उधळून लावण्यासाठी ही सगळी वकिलांची टीम या ठिकाणी सज्ज आहे. सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी जागृत आहेत. त्यामुळे मुख्य जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडेच माय आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली, बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली, तर ती मनुस्मृती इथल्या दलित बहुजनांच्या, महिलांच्या विरोधात आहे आणि ती जाळलेली मनुस्मृती, त्या मनुस्मृतीतले श्लोक जर सरकार पाठ्यक्रमामध्ये आणत असेल तर बाबासाहेबांचा अपमान हे सरकार करत आहे, फुलेंचा अपमान हे सरकार करत आहे, शाहूंचा अपमान हे सरकार करत आहे. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त हरकती नोंदवाव्यात आणि सरकारने याची दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हा पाठ्यक्रम बदलला जो जाणार आहे तो त्वरित थांबवावा अशी मी शासनाला आम्ही या शिष्टमंडळाच्याद्वारे विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. क्वेश्चनच्याबद्दल बोला, लिगली बोला.
आज भारत देशाला भारतीय राज्यघटना मिळून 75 वर्ष होत आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये देखील ज्या विषमतावादी माणसाला माणूसपण नाकारणारं, माणसाचं अस्तित्व नाकारणारी जी विचारधारा होती मनुस्मृती, ही मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली जाहीररित्या दहन केलेलं आहे. अशी परिस्थिती असताना देखील अशी परिस्थिती असताना आज हे जे सरकार आहे, हे सरकार पुन्हा छुप्या पद्धतीने गनिमी कावा करून, कट रचून ही विचारधारा पुन्हा विषमतावादी विचारधारा पुन्हा इथल्या बहुजनावर थोपवण्याचं काम हे षडयंत्र करत आहेत. यासाठी आमची वकील टीम जी आहे, ही वकील टीमनी केवळ याला विरोध करून चालणार नाही, तर हे विरोधाला जर जुमानत नसतील, असं जे आज जे आपण जे निवेदन दिलेलं आहे, हे निवेदन दिलं असताना जर सरकार जर पुढे जात असेल तर याला विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर किंबहुना देशभर मोठ्या मोठ्या प्रमाणात आंदोलनं होतील, आंदोलन करावे लागतील. का याचं एकच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे भारतीय संविधान आहे, हे संविधान प्रत्येक माणसाला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ह्या तत्वावर माणूस म्हणून जगण्याची एक संधी देते. कुठेतरी ही माणूस म्हणून जगण्याची संधी शालेय पाठ्यक्रम जे आहे यातून हिरावून तर घेत नाही ना, अशी एक शंका, असे एक संशय इथं निर्माण होत आहे. आणि संशयाचं वातावरण निर्माण करून इथलं बालमन जे आहे या बालमनामध्येच विषमतेचे धडे गिरवण्याचं हे जे षडयंत्र आहे, हे षडयंत्र वेळीच हाणून पाडलं पाहिजे. यासाठी म्हणून जे काही कायदेशीर लढा असेल, जे काही कायदेशीर आता ते हे पण हे जे सरकार जे आहे ते कायदेशीर मार्गाने जे करत आहेत, तर वेळ जरूर पडले तर कायदेशीर मार्गाने न्यायालयामध्ये देखील आपली वकील टीम जाऊन न्यायालयामध्ये त्यांना रोख लावण्यासाठी जे काही योगदान असेल, योगदान आमच्या वकील टीम करणार आहेत.
शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं म्हणणं असं आहे की मनुस्मृतीमधले काही चांगले भाग शिक्षणामध्ये समाविष्ट करणार आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? काय चांगले भाग आहेत का मनुस्मृती?
नाही, संपूर्ण मनुस्मृती जर पाहिली तर मनुस्मृती चांगलं भाग असं काय ते शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट करावं. जसं एक चांगल्या कामाला हजारो चांगली कामं असतील तर एका वाईट कामाने हजारो चांगल्या कामाला बट्टा लागते. असं एखादं चांगलं काम समोर समोर दाखवून द्यावं. शिक्षण मंत्र्याचं आमचं जाहीर आव्हान आहे की मनुस्मृतीमध्ये असं कोणतं चांगलं काम आहे की ते शिक्षण मंत्र्याला केवळ दिसलं, त्यांनी हे जाहीर करावं. आम्ही त्यांना हे करू.
एक मिनिट सर. या शिक्षण मंत्र्यांना विनंती करतो की मनुस्मृतीमधलं चांगला श्लोक आहे असं तुम्ही म्हणत असाल तर आमचं या ठिकाणी शिक्षण मंत्र्याला आव्हान आहे की जर मनुस्मृतीमधला चांगला श्लोक असेल तर बाबासाहेबांनी ती मनुस्मृती का जाळली याचं उत्तर जर शिक्षण मंत्री आणि महाराष्ट्र सरकार बाबासाहेबांना मानत असेल तर बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली याचं उत्तर शासनाने आम्हाला द्यावं आणि मग हा जो मनुस्मृतीतला श्लोक आहे तो पाठ्यक्रमामध्ये अंतर्भूत करावा. आमची शासनाला यापुढे मागणी असेल की तुम्ही विद्यार्थ्यांना चांगले श्लोक तुम्हाला द्यायचे असतील चांगले विचार द्यायचे असतील तर ते विचार तुकाराम महाराजांचे अभंग टाका, तुम्ही त्या ठिकाणी कबीरांचे दोहे टाका, त्या ठिकाणी संविधानाची कलमं टाका, या ठिकाणी गाडगे महाराजांची कवनं टाका, या ठिकाणी संतांची वचनं टाका. खऱ्या अर्थाने हा जो महाराष्ट्र आहे हा फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा महाराष्ट्र आहे. फुल्यांचा अखंड टाका. चांगल्या गोष्टी तुम्हाला टाकायच्या असतील ना तर मनुस्मृतीमध्ये चांगलं काहीच नाही, म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळलेली आहे. शासनाला आम्ही त्यांचं डोकं ठिकाणावर यावं म्हणून शासनाला विनंती करतो. आणि या ठिकाणी भाजपच्या पुतना मावशीचं प्रेम जे काही उतून आलेलं आहे, हा शिक्षण खात्यामध्ये मनुस्मृतीचा चंचू प्रवेश आहे. मनुस्मृती अंतर्भूत करण्याचा जो काही शासनाचा कुटील डाव आहे तो डाव साधण्यासाठी भाजप हे मागे 2-3 दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाडांच्या हातून जी काही मनुस्मृती जाळली गेली चुकून अनावधानाने, त्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली. ती गोष्ट निषेधार्ह आहेच. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी त्याचा निषेध केलेला आहेच, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्वरित माफी मागितलेली आहे. त्यामुळे माझी त्या ठिकाणी भाजपला आव्हान आहे माझं की भाजपचा त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी भाजपमधल्या काही दलित कार्यकर्त्यांना पुढे करून, ज्यांना बाबासाहेबांच्या विचाराचं काही घेणं देणं नाही आहे त्या कार्यकर्त्यांना पुढं करून या ठिकाणी आंदोलन मोर्चे काढले गेले आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात घोषणा दिल्या गेल्या. सबंध महाराष्ट्रभर भाजपने आंदोलन केलं, पण भाजपचा एकही मनुष्य, एकही नेता, आमदार, खासदार या ठिकाणी मनुस्मृतीचा जो अंतर्भाव पाठ्यक्रमामध्ये करायचा याला आमचा समर्थन आहे की विरोध आहे या प्रश्नाचं उत्तर भाजपवाला एकही देत नाही. नुकतंच पुण्यामध्ये हिट अँड रनची केस घडली, त्या माध्यमातून इथलं जे काही युती सरकार आहे, महायुती सरकार आहे, या महायुती सरकारमधले मंत्री, आमदार हे रॅकेट सापडलेलं आहे. तसेच या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून जे काही अनावधानाने झालं त्याच्या विरोधात त्यांनी जे काही आवाज उचललेला आहे, जे आंदोलन चालू आहे, याचा अर्थ हे आहे की hit and run केसमध्ये जे काही अडकलेले आमदार, खासदार आहेत, मंत्री आहेत, त्या प्रकरणाला कुठेतरी बगल द्यायची. तसेच मुख्य शासनाचा जो काही छुपा अजेंडा चालू आहे त्याला कुठेतरी बगल द्यायची आणि पुतना मावशीचं प्रेम, यांना बाबासाहेबांचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. कधी यांनी या लोकांनी या पुण्यामध्ये ज्यावेळेला तिरंगाचा अवमान भिडे गुरुजीकडनं झाला त्यावेळेला भिडे गुरुजीविरुद्ध कधी भाजप उतरलेलं नाही आहे. यांच्या कर्नाटकच्या आमदारांनी हेगडेंनी या ठिकाणी संविधानाचा अपमान केला, त्या संविधानाच्या समर्थनार्थ हे भाजपवाले कधी उतरलेले नाही आहेत. रोज या ठिकाणी संविधानाची पायमल्ली होती, बाबासाहेबांच्या पुतळ्याचं या ठिकाणी विटंबन केलं जातं आहे, कधी हे भाजपवाले रस्त्यावर उतरले नाहीत, परंतु एक छोटासा मुद्दा घेऊन हे या ठिकाणी उतरलेले आहेत. त्यामुळे माझं आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना सांगणं आहे की सर्व कार्यकर्त्यांनी आपण संविधाना हा जो मनुस्मृतीचा श्लोक यामध्ये अंतर्भूत केला जाणार आहे, त्या श्लोकाला, त्या सरकारच्या चुकीच्या धोरणाला आपण आता विरोध केला पाहिजे. आपली जी लढाई आहे त्या मुख्य मुद्द्याकडं गेली पाहिजे, अशी मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. मनुस्मृती समावेश करण्याच्या संदर्भामध्ये हरकती मागवलेल्या आहेत, त्या 3 तारखेपर्यंत आपण हरकती नोंदवून घेऊन सर्व तमाम या महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम पुरोगामी फुले शाहू आंबेडकरी संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या मताचा विचार करून, अखंड भारतातल्या स्त्रियांच्या मनाचा विचार करून आपण ताबडतोब हे रद्द करावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याची किंमत मोजावी लागेल आणि आपण खऱ्या अर्थाने जातीवादी सरकार आहात हे या ठिकाणी ठरवलेलं जाईल. या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सबंध फुले शाहू, शिव फुले शाहू आंबेडकरी समाज आपल्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेमध्ये आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी सर्व आंबेडकरी समाजाला, सर्व महिलांना, अखंड भारतातील महिलांना आवाहन करतो की ज्या महिलांना या मनुस्मृतीने हीन दीन लेखलेलं आहे, ज्या अस्पृश्य वर्गांना, ज्या बहुजन वर्गांना, ज्या शिवरायांना, ज्या महात्मा फुल्यांना, सावित्रीबाई फुलांना या ठिकाणी या मनुस्मृतीच्यामुळे अतिशय त्रास सहन करावा लागलेला आहे, त्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांनी, शिवरायांच्या अनुयायांनी इथं जोरदारपणे या येऊ घातलेल्या जातीयवादी शैक्षणिक धोरणाला प्रखरपणे विरोध करून इथल्या सरकारला या शैक्षणिक 8वी ते 12वीच्या पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीचा अंतर्भाव करू नये म्हणून आपण जास्तीत जास्त निवेदन देऊन आणि सरकारच्या वेबसाईटला ऑनलाईनद्वारे तक्रारी करून हरकती नोंदवून आपण याचा निषेध केला पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.